तुलजापूर्णामा न्यूज हे बघा जे ओबीसीचे नेते म्हणून नव्यानं पुढे येत असलेले लक्ष्मण हाके आज खऱ्या अर्थानं ओबीसी मधील सर्व जाती धर्मातील बांधव विशेषतः बीड जिल्ह्यातील वंजारी समाज यांच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करले कारण त्यांनी कालच घोषणा केली आहे की प्रतिमोर्चे काढणं हे हाकेनी आता हा धंदा बंद केला पाहिजे कारण त्यांनी संतोष देशमुख आमचा बांधव ज्या क्रूरतेने त्यांची हत्या झाली हत्या करणाऱ्यामध्ये मग ते सुदर्शन खुले असतील त्याच्या सोबतचे वाल्मिक कराड असतील हे सगळे गुन्हेगार आहेत आणि ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम जर कोण करत असेल लक्ष्मण हाके सारखी माणसं सा करणार आहे त्याच कारण मागील काळामध्ये सोबत पालट्या करणारे हे लक्ष्मण हाके आज त्या हत्यारांचे पाठी हे मराठा समाज असो किंवा या महाराष्ट्रातला बारा बोलूच्या तर अठरा पगड जातीचा सर्व जाती, जाती धर्माचा माणूस खपवून घेणार नाही लक्ष्मण हाकेनी आता सावधान पावलं टाकावी आधी होताच काम करून पोप मारण्याचं काम करू नये हे आमचा इशारा समजा किंवा सल्ला समजा आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं त्या वाल्मिकरांसोबत पार्ट्यात जोडणारे लक्ष्मण हाके हे राष्ट्रध्वई ठरतील यांच्यावर तात्काळ कारवाई करावी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या अशा माणसांना वेळ नाही रोखलं तर हे राज्य वेगळ्या दिशेने जाईल आजपर्यंत मराठा समाज एवढे लाखाचे मोर्चे काढणारा न्याय मागण्यासाठी रस्त्यावर आला पण कुत्र्याला सुद्धा दगड मारलेलं नाही आजपर्यंत जातीवाद मराठा समाज कधी केलेला नाही जर अशा हक्यांसारखी लोक आधी तेल लो ओकणार असतील आणि बोबा ठोकणार असतील तर वेळी सावरलं पाहिजे हेच राष्ट्रहिताचं होईल या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना सांगेन तात्काळ आपण साथीनं लक्ष दिलं पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे